नेमकं या केंद्राच्या स्थापनेमागची प्रेरणा आणि उद्देश काय होता?
कुठल्याही बडेजाव न करता अगदी छोट्या जागेमध्ये अगदी एक दोन व्यक्तींमध्ये ही संस्था चालू झाली. ती दरी काय आहे ती बघा, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा आणि मगच त्या मुलाला सर्वसामान्य शाळेत टाका. आणि त्यांनी सांगितलं, ताई, कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्या मानसीला ॲडमिशन मिळाली. खूप कष्ट घेऊन पालकांनी त्यांना मोठं केलं आहे, त्यांना शिक्षण दिलेलं आहे, तेव्हा तुम्ही त्यांना सामावून घ्या, त्यांच्यावर विश्वास दाखवा.
होय, प्रत्येक कर्णबधिर मूल बोलेलच या प्रेरणेतून स्वरनाद पुनर्वसन केंद्र मागच्या 3 दशकापासून म्हणजे 28 वर्षापासून कर्णबधिर मुलांच्या कल्याणासाठी काम करत आहे. परंतु या केंद्राच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता, याची प्रेरणा त्यांना नेमकं कुठून मिळाली, या सगळ्या गोष्टींसंदर्भात आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. या केंद्राच्या संस्थापिका रक्षा देशपांडे मॅडम आपल्यासोबत. मॅम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
स्वरनाद पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून आपण कित्येक वर्षांपासून कर्णबधिर मुलांच्या कल्याणासाठी काम करताय. नेमकं या केंद्राच्या स्थापनेमागची प्रेरणा आणि उद्देश काय होता, काय सांगाल?
खरं तर ही संस्था आपण जेव्हा चालू केली तेव्हा एकच आमच्या मनामध्ये उद्देश होता, तो म्हणजे प्रत्येक कर्णबधिर मुलाला बोलायला शिकवणं. त्याचं काही खूप मोठा असं काही काम करावं वगैरे असं काही तेव्हा मनात नव्हतं. पण जेव्हा मी B.Ed हा अभ्यासक्रम माझा पूर्ण केला तेव्हा लक्षात आलं की कर्णबधिर मुलं नुसती खाणाखुणा करतायत आणि ती भाषा मात्र कोणाला कळत नाही आहे. तेव्हा ह्या मुलांना समाजात समाविष्ट करणं आणि त्यांना बोलायला शिकवणं हा मेन भाग त्यामध्ये होता. आणि मग 1998 साली डॉक्टर वाचा सुंदर आणि मी असं आम्ही दोघांनी मिळून चिंचवडच्या मंगलमूर्ती वाड्यामध्ये Cochlea Puneची सुरुवात केली. ते करत असताना अगदी काहीच मुलं एखाद्या कॅम्पमधून आम्हाला मिळाली होती आणि त्यांना शिकवण्याचं काम आम्ही चालू केलं होतं. आणि अशा प्रकारे कुठल्याही बडेजाव न करता अगदी छोट्या जागेमध्ये अगदी एक दोन व्यक्तींमध्ये ही संस्था चालू झाली.
बरोबर,
यामागचा उद्देश हाच होता की प्रत्येक कर्णबधिर मुलाला बोलायला शिकवणं.
क्या बात आहे. मॅम, सुरुवातीच्या काळात जेव्हा तुम्ही स्वरनाद 98 साली सुरू केली, आज जवळपास 28 वर्ष होत आहेत, तर सुरुवातीला तुम्हाला काय अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर तुम्ही ओव्हरकम कसं केलं?
त्या काळामध्ये म्हणजे 98 साली खरं तर कर्णबधिरत्वाबद्दल अजिबातच जनजागृती नव्हती. मुलं येताना खूप मोठ्या वयातली मुलं तेव्हा येत होती, म्हणजे 6-7 वर्षाची मुलं यायची, त्यांची साधी तपासणीही झालेली नसायची. त्या काळात हिअरिंग एडसुद्धा इतके अद्ययावत नव्हते. पॉकेट मॉडेल तेव्हा मिळायचं, ते पॉकेट मॉडेल मुलांना लावून त्यांना वाचा भाषा प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही करत होतो. वेळसुद्धा कमी असायचा, एक 50 मिनटं हे प्रत्येक मुलाला आम्ही घेऊन बसायचो. पालकांमध्ये सुद्धा तेवढा अवेअरनेस नव्हता, कारण या मुलाला बोलायला येईल, ते ऐकायला शिकेल, हेच मुळी तेव्हा त्यांना पचत नव्हतं. आणि त्याच्यामुळे आमच्यापुढे मोठं चॅलेंज हे होतं की कर्णबधिर मूल हे बोलकं होऊ शकतं ह्याचं उदाहरण समाजापुढे ठेवणं आणि कामाचं सातत्य, मुलांचं येणं, त्यांना चांगलं Hearing Aid देऊन त्यांच्या पालकांनासुद्धा सुशिक्षित करणं, त्या पालकांचा त्या शिक्षणात सहभाग करून घेणं, या सगळ्या ह्याच्यातून हळूहळू थोडं थोडं मूल बोलायला लागलं आणि मग आम्ही हळूहळू सगळ्या समाजाला माहीत होऊ लागलो. तर वय मोठं, Hearing Aid खूप चांगले नाही, त्यानंतर जागा, सुविधा, हे सगळ्या अडचणी आम्ही तेव्हा त्या आव्हानांना आम्ही पेलत होतो.
बरोबर. मॅम, खरं तर जन्म झाल्यापासून 6 वर्षाच्या आतमध्ये त्या मुलाचं कर्णबधिरत्वाचं निदान आणि त्यावरती उपचार होणं महत्त्वाचं असतं.
बरोबर.
0 ते 6 वयोगटातील जे मुलं आहेत त्या मुलांसाठी प्री स्कूलिंग का महत्त्वाचं आहे, त्याचे महत्त्व काय आहे?
आपण एक 2-3 टेक्निकल गोष्टी आता जाणून घेऊयात. आपल्या बुद्धीची भाषा शिकण्याची जी क्षमता असते ती 4 वर्षापर्यंत खूप वेगाने भाषा शिकतो आपण, आणि त्या वयात जर का ही भाषा कानावर पडली नाही तर मग आयुष्यभर त्याच्यापासून आपण वंचित राहतो. तुम्ही किंवा मी शिकलेली जी भाषा आत्ता आपण जी बोलतो आहोत ती आपल्या 4 वर्ष वयापर्यंत 75% शिकून झालेली असते आणि उरलेली 25% जी भाषा आहे ती आपण शाळांमध्ये जातो किंवा आपलं वाचन असतं, त्याला अडॅप्टिव्ह लँग्वेज म्हणतो. अशा प्रकारे आपल्या भाषेचा विकास होत असतो. आता तुम्ही बघा की जर का कंजेनायटल डेफनेस म्हणजे जन्मतः कर्णबधिरत्व ज्या मुलाला आहे त्या मुलाच्या कानावर ही भाषा पडतच नाही. तो जेव्हा श्रवण यंत्र लावेल तेव्हा त्याला तो आवाज कानावर पडायला लागतो. सर्वसाधारण बाळ ज्याला कर्णबधिरत्व नाही आहे त्या बाळाला जेव्हा त्याचा जन्म होतो, किंबहुना आपण असं म्हणतो की आपल्याकडे माहिती आहे की अभिमन्यूनी आईच्या गर्भामध्येच भाषा ऐकली, तसं बाळ आपण अजूनही त्यावर म्हणजे संशोधन खूप झाली आहे की गर्भात असल्यापासून प्रत्येक आवाज हे बाळ ऐकतो आणि मग जन्म झाल्यानंतर ते जेव्हा हॉस्पिटलच्या त्या रूममध्ये असतं तेव्हा पहिला आवाज डॉक्टरांचा, सिस्टर्सचा, आजूबाजूच्या साहित्यांचा, एकमेकांशी बोलण्याचा, इथपासूनच त्याची आवाजाशी सोबत व्हायला लागते. पण कर्णबधिर बालकाचं मात्र तसं नसतं. जन्म जेव्हा होतो त्याचा तेव्हा तो एका खोल दरीतून आवाज न ऐकू येणाऱ्या दुसऱ्या खोल दरीत जातो.
आणि जोपर्यंत त्याच्या कानाला Hearing Aid लावत नाही तोपर्यंत त्याला आवाज काय आहे हे माहितीच नसतं. मग जेव्हा ते Hearing Aid तो लावतो तेव्हा त्याची आवाज अशी सोबत व्हायला लागते. पण आवाज हे बाळ जसं नॅचरली आवाज ऐकणं शिकतं तसं हे मूल शिकत नाही, तर त्याला मुद्दामहून ते आवाज ऐकणं शिकवायला लागतं. तो आवाज ऐकल्यावर त्याचं आकलन होऊन त्याचं भाषेत रूपांतर होणं ही मोठी प्रक्रिया आहे.
बरोबर.
आणि हे सगळं करणं हे खूप म्हणजे खूप कष्टाचं काम आहे. ह्याच्यामध्ये पालकांचा सहभाग असणं, शिक्षिका, त्याच्याप्रमाणे त्याला भाषेचं वातावरण सतत मिळणं हे खूप गरजेचं असतं. आणि या सगळ्या ह्याच्यातून मग प्रीस्कूलिंग म्हणजे जे आपण आत्ता म्हणतोय इथलं स्वरनाद पुनर्वसन केंद्र ह्याचा खूप मोठा भाग आहे. सतत पहिले तर इम्प्लांट किंवा हिअरिंग एडनी 1-to-1 therapy देणं, त्याच्यानंतर पुढचे 3 वर्ष जे स्वरनादमध्ये 3 वर्ष हा अभ्यासक्रम, बोलण्याचा अभ्यासक्रम शिकवला जातो, तो पूर्ण करून मग बालक जेव्हा तयार होऊन सर्वसामान्य शाळेत प्रवेश करतो तेव्हा त्याचा हा वाचा भाषाचा प्रवास हा पुढे जातो. त्याच्यामुळे या प्री स्कूलिंगला अतिशय महत्त्व आहे. खूप वेळेला पालकांना असं वाटतं की बाळ आई बाबा मामा पापा बोलायला लागले की खूप बोलायला लागले, आणि मग आम्ही त्यांना असं सांगतो की सर्वसामान्य मूल जितकं बोलतंय, समजा वयाच्या 3ऱ्या वर्षापर्यंत ते मूल जेवढं बोलतंय तेवढं तुमचं मूल बोलतंय का? नाही. तर ती तुम्ही बघा, ती दरी काय आहे ती बघा, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा आणि मगच त्या मुलाला सर्वसामान्य शाळेत टाका. त्याच्यामुळे स्वरनादचे हे 3 वर्ष त्यांनी पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तो अभ्यासक्रम खूप अभ्यास करून तयार केलेला आहे आणि तो कंप्लीट केला तर मूल नक्कीच सर्वसामान्य शाळेमध्ये चांगल्या प्रकारे समाविष्ट होऊ शकेल.
बरोबर. मॅम, मागच्या तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे 3 दशकं तुम्ही या बालकांसाठी काम करताय, कल्याणाचं काम करताय. पण स्वरनादच्या माध्यमातून येणाऱ्या काही वर्षामध्ये, येणाऱ्या काही काळामध्ये काही नवीन उपक्रम, नवीन योजना राबवण्याचा काही विचार आहे का?
आत्ता आपलं तुम्ही ज्या इथे आपण हे शूटिंग करतोय तिथे Kothrud स्वरनाद हे डे केअर आहे. त्याच्यानंतर उरवडे घोटावडे फाट्याच्या जवळ आपलं माता बालक निवासी केंद्र आहे. त्या निवासी केंद्राच्या मागचा उद्देश असा आहे की ज्या आयांना किंवा ज्या कुटुंबांना पुण्यात येऊन राहणं शक्य नाही आणि त्यांना त्यांच्या कर्णबधीर बालकाला शिक्षण द्यायचं आहे, तर असे पालक म्हणजे माता आणि ते मूल आमच्या त्या सेंटरमध्ये राहतील. त्यांना तिथे निवासाची सोय आहे, तिथे कॅन्टीन आहे, त्याच प्रकारे त्यांना शिक्षणाची सुद्धा सुविधा तिथे उपलब्ध आहे. शिक्षणाच्या सुविधेमध्ये speech therapy, group therapy, occupational therapy, play therapy, behavioural therapy, सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन या सगळ्या प्रकारच्या सुविधा एकाच छताखाली तिथे आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. असे हे 2 आपले मोठे सेंटर्स आहेत आणि 11 आपले रुरल सेंटर्स आहेत. त्याच्यामध्ये चिंचवड, YCM Pimpri, Narayangaon, Manchar, Khed Rajgurunagar, Daund आणि गोव्यामध्ये पर्वरी आणि फोंडा अशा ठिकाणी आहेत. आता आपण बघूयात की आपला भविष्यात काय इच्छा आहे. तर आमची भविष्यात अशी इच्छा आहे की तालुका पातळीवर, कमीत कमी महाराष्ट्रात तरी तालुका पातळीवर अशा प्रकारचे सेंटर्स आपण उभारावे, जेणेकरून जी मुलं खेडेगावात राहत आहेत त्यांना ही सुविधा उपलब्ध राहील. कारण आत्ता जवळजवळ खेड राजगुरुनगर किंवा भोसरी, चाकण या भागातून आपल्या इथे शाळेमध्ये मुलं एक एक दीड दीड तासाचा प्रवास करून येत आहेत. त्यांना जर का जागेवरच ही सुविधा उपलब्ध झाली प्री स्कूलिंगची, तर त्या मुलांना एवढा प्रवास करावा लागणार नाही आणि त्यांच्या शिक्षणाचा वेळसुद्धा वाचेल. तर अशा प्रकारे तालुका लेव्हलला असे सेंटर्स चालू करणं आणि सरकार दरबारी प्रत्येक नवजात बालकाची BERA नावाची टेस्ट केली जावी ह्याच्यासाठी आम्ही आत्ता थोडी धडपड करतो आहे. आणि सरकारला आमची रिक्वेस्ट आहे की ती त्यांनी प्रत्येक बालकाची ही BERA नावाची टेस्ट कर्णबधिरत्वाची मॅन्डेटरी सगळीकडे करावी.
मॅम, आत्ता तुमचा प्रवास ऐकत असताना असं लक्षात आलं की प्रत्येक बालक, प्रत्येक मूल आपल्या आईला किंवा वडिलांना प्रिय असतं. त्या मुलाबद्दल असा तो त्याला ऐकायला येत नाही किंवा तो कर्णबधिर आहे असा विचार करणं त्यांच्यासाठी खूप एक धक्का धक्का देणारी गोष्ट असते.
बरं,
पण असं तुमच्या या 3 दशकाच्या 28 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला असा कुठला अनुभव आला की जो अगदी हृदयाला स्पर्श करून गेलाय, तो अगदी भावनिक क्षण आहे, असा कुठला किस्सा तुम्ही सांगू शकाल?
अगदी खरं आहे. प्रत्येक मूल पाहताना खरंच माझ्यातली आईची माया बाहेर पडत असते. पूर्वी तर मी स्वतः बसून शिकवायचे, आता मला ते शक्य होत नाही एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण एक 2-3 गोष्टी अशा आहेत की खरंच खूप हृदयाला झरे पाडणारे आहेत. म्हणजे 2002मध्ये हिंजवडीच्या भागामध्ये, जेव्हा आत्ताचं खूप चकचकीत हिंजवडी IT पार्कवालं म्हणून आपण जाणतो सगळेजणं, पण 2000च्या काळामध्ये तिथे नुकतंच काही कंपन्यांची ऑफिसेस चालू झाली होती बांधणं आणि बाकीच्या भागामध्ये तिथे गोठे, त्याच्यानंतर वीटभट्ट्या आणि शेतकरी असं सगळे राहायचे.
IT park आला.
आणि वीटभट्ट्यांवर बऱ्याच झोपड्यांमध्ये तिथे लोकं राहायची आणि वीटभट्ट्या मोठ्या प्रमाणात चालायच्या आणि शेतमजूरसुद्धा तिथे येऊन राहत शेतीच्या कामांसाठी बाहेरगावावरून. तर आम्ही हिंजवडी भागामध्ये असाच एक सर्वे केला होता आणि एक कॅम्प आम्ही तिथे केला. त्या कॅम्पमध्ये जवळजवळ 20 एक मुलं आम्हाला तिथे मिळाली, आजूबाजूच्या भागातली, माण, म्हाळुंगे या भागातली. आणि त्या सगळ्यांना आम्ही सांगितलं की आता आपण हा घेतला आहे इथे कॅम्प, आता आपण उद्यापासनं तुमच्या कर्णबधिर मुलांना शिकवायला सुरुवात करणार आहोत. वयोगट अर्थातच 4च्या पुढचा होता तिथे सगळा, 4 ते 10चा. त्या सगळ्यांना आम्ही Hearing Aid सुद्धा दिले. दुसऱ्या दिवशी मी तिथे गेले शिकवायला मुलांना, तर एक त्याच्यापैकी 7-8च मुलं आली. आणि नंतर तर मात्र मी आठवड्यातून 2 दिवस तिथे जायचे, नुसतं बसायचे. एक शाळेचा एक वर्ग आम्हाला दिला होता, तिथे बसायचे आणि यायचे, कारण एकही मूल तिथे यायचं नाही. 1-1.5 महिना झाल्यावर मी जरा थोडंसं कंटाळले आणि आमच्या इथे आम्ही चर्चा केली की काय करूयात, तर आपण असं करूयात की घरोघरी जाऊयात आणि त्यांना काय अडचण येते येण्यासाठी म्हणून आपण विचारूयात. एक 2-3 घरं झाल्यावर आम्हाला त्या प्रत्येकाने सांगितलं की ताई अहो आम्ही तुमच्याकडे मूल घेऊन आलो तर आमची अर्धा दिवसाची रोजंदारी जाते, मग आम्ही त्या मुलाला कसं घेऊन येणार, कारण आमचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. आठवड्यातून 2 वेळा म्हटलं तरी आमचा अख्खा दिवस जातो. आणि चौथ्या घरी, मला वाटतं चौथ्या घरी एक असं खोपट्यासारखं होतं जरा मोठं, तिथे आम्ही गेलो. तिथे बाजूलाच एक 4-5 आणि झोपड्यासारखं वजा घरं होती. तर तिथे बाहेर आजी बसल्या होत्या. आम्ही त्यांना विचारलं की असं असं मूल इथे आहे होतं आणि त्याचे आईवडील कुठे आहेत? तर ते म्हणले की तो गेलाय शेतामध्ये, ते दोघंही जण नवरा बायको शेतात गेलेत आणि येतीलच थोड्या वेळात, कारण एकचा सुमार होता, ते जेवायला येणार होते. ते म्हणले रोज येतात ते या वेळेला जेवायला. म्हणून आम्ही तिथे थोडंसं विसावलो, एका झाडाखाली बसलो त्या झोपडीच्या शेजारी. थोड्या वेळात एक 15-20 मिनिटात ते आईवडील दोघंही येताना दिसले. येताना दिसले तेव्हा त्यांच्या हातात मूल नव्हतं. आणि मग आम्ही एकमेकांकडे बघायला लागलो की अरे आता हे दोघंच जण आले, यांनी मुलाला कुठे ठेवलंय? ते मूल खरं 4 वर्षाचं चांगलं मूल होतं, ते थोडंसं डिलेड होतं पण बोलणं शिकण्यासारखं मूल होतं. ते आले आणि मग आम्ही त्यांना त्याशी गप्पा मारल्या, काय कसं काय, अरे तुम्ही कसं येणं केलं. आणि आम्ही त्यांना विचारलं की अहो नाही तुम्ही मुलाला काही आणलं नाही आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहे. तर ते म्हणले हो का, बरं बरं, आम्ही जरा पाणी बिणी पितो. आम्ही म्हटलं मूल कुठे आहे, तुम्ही काय गावाला ठेवलं का? नाही नाही आहे की मूल. आणि त्यांनी त्या खोपटाचं कुलूप उघडलं. कुलूप उघडलं, आतमध्ये ते गेले. गेल्यावर एक 5 मिनटं लागले त्यांना बाहेर यायला आणि आतमधून येताना त्यांनी ते मूल कडेवर घेऊन आले. आम्ही खूप आश्चर्याने बघायला लागलो आणि खरंच आम्हाला दस्स पण झालं की ज्या खोपटाबाहेर आपण इतका वेळ बसलो होतो तिथे आतमध्ये 4 वर्षाचं मूल होतं, ह्याची भनकसुद्धा आपल्याला लागली नाही. आणि आम्ही त्यांना म्हटलं की अहो हे काय तुम्ही मूल एकटं घरात? ते म्हणले हो काय करणार, अहो ते बहिरं आहे, त्याला ऐकायला येत नाही, त्याला तिकडे आम्ही नेतो शेतावर तेव्हा ते कुठंतरी जातं, कुठं खड्ड्यात पडतं, त्याला मागून आवाज दिला तरी त्याला कळत नाही, मग आम्ही काय करतो त्याला इथेच ठेवतो. मग म्हटलं तुम्ही ते दाराशी कसं नव्हतं ते वाट पाय, नाही नाही ते बांधलं होतं ना तिथे मध्ये, ज्या झोपडीला असा दार हे असतो एक बांबूसारखं असतं, त्याला त्यांनी त्याला बांधून ठेवलं होतं. आणि खूप वाईट वाटलं. आता एक आई म्हणून पण माझी भूमिका मला शहारा आला अंगावर. आणि मग ते मूल असं बाहेर आल्यावर आमच्यासोबत आम्ही 3-4 जण होतो. ज्या बाई शाळेच्या होत्या त्याही त्या दिवशी आमच्यासोबत आल्या होत्या, कारण त्यांना तो परिसर माहीत होता. आणि त्या मुलाला बांधून ठेवलं होतं ह्या ऐकल्यानेच त्यांना इतका कळवळा आला की त्या त्या मुलाच्या जवळ गेल्या की अरे अरे ये माझ्याकडे. ते मूल इतकं उद्विग्न झालं होतं की त्यांनी एक फाडकन त्या बाईंच्या तोंडात गालात मारली. आम्ही सगळे शॉक झालो. आम्ही बघायला लागलो काय झालं, तर ते मूल इतकं डिस्परेट झालं होतं की मला बांधून ठेवलंय आणि ते रेसलेस झालं होतं आणि त्याच्याने त्या मुलांनी तसं केलं होतं. आणि मग आम्ही त्यांना म्हटलं की अहो तुम्ही बांधून का ठेवलं, तसं ठेवायचं. तर त्यांनी त्याचा हात दाखवला, तो हात इथे पोळलेला होता. ते म्हणले अहो काय झालं, 8 दिवसापूर्वी या पोराला आम्ही तसंच ठेवलं होतं, तर ते चुलीचे राख विझवताना ह्याच्या आईला घाई गडबडीत तिने काही पूर्ण विझवली नाही आणि ते मूल त्या चुलीत जाऊन पडलं, तर त्याचा हात जळला. अतिशय हृदयद्रावक आणि डोळ्यात पाणी आणणारी ही गोष्ट होती. अशासारख्याच खूप चांगल्या पण म्हणजे आनंदी गोष्टी पण आहेत. त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. Solapur तालुक्यातून एक आई वडील दोघंही शिक्षक पेशातले होते आणि त्याच्यामध्ये आई गरोदर राहिली आणि तिची नोकरी गेली. मूल झालं त्याच्यानंतर वडिलांची पण नोकरी गेली आणि थोड्या दिवसात कळलं की हे मूल डेफ आहे. तर सुट्टीच्या दिवसांमध्ये ते दोघंही आई वडील म्हणजे दिवाळी आणि उन्हाळ्याची सुट्टी ह्या दोन्ही सुट्ट्यांमध्ये आई वडील यायचे, त्यांना मी स्पीच थेरपी द्यायचे आणि ते आपल्या गावाकडे जायचे. असं जवळजवळ त्यांनी 4 वर्ष केलं आणि त्या 4 वर्षात त्यांनीसुद्धा कधी दिवाळीची सुट्टी घेतली नाही, उन्हाळ्याची सुट्टी घेतली नाही, मी कधी दिवाळीची सुट्टी घेतली नाही, उन्हाळ्याची सुट्टी घेतली नाही. नंतर आत्ता 3 वर्षापूर्वी ते सगळेजणं त्या मुलीला घेऊन पुण्यात आले आणि मग त्यांनी हुडकत हुडकत माझं घर शोधत ते घरी आले आणि त्यांनी त्या मुलीचं नाव घ्यायला काहीच हरकत नाही, मानसी नाव. आणि त्यांनी सांगितलं, ताई कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्या मानसीला ॲडमिशन मिळाली आहे.
क्या बात.
अतिशय आनंद मला त्या दिवशी झाला आणि मला असं वाटलं ते जे 3-4 वर्ष जे मी सुट्टीचे घालवले होते, ज्यासाठी घरी पण मी बरेच बोलणे खाल्ले होते आणि त्याचं फलित आज आपल्याला हे दिसतंय. अशा प्रकारचे अतिशय आनंद देणारे सुद्धा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर. खरं तर 28 वर्षात असे अनेक अनुभव तुम्हाला मनाला चटका देणारे किंवा समाधान देणारे सुद्धा अनुभव आलेले आहेत. आंतरराष्ट्रीय कर्णबधिर दिन तो आपण प्रत्येक सप्टेंबरच्या शेवटच्या रविवारी साजरा केला जातो असं म्हणू शकत नाही, तो पाळला जातो. तर या निमित्तानं तुम्ही पालकांना काय संदेश द्याल की ज्यांची मुलं कर्णबधिर आहेत किंवा समाजाला काय संदेश द्याल, काय सांगाल?
आपण 3 प्रकारात मला खरंच संदेश द्यायला आवडेल. एक तर पहिले आपण गव्हर्नमेंटला हा संदेश देऊयात की या जागतिक कर्णबधिर दिनानिमित्त सगळ्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये BERA नावाची टेस्ट ही कंपल्सरी झाली पाहिजे. जसं आपण पोलिओचे डोससाठी आपण एक अभियान चालवलं, तसंच याच्यासाठी सुद्धा एक अभियान आपण चालवूयात. आणि पहिल्या 10 दिवसातच बाळाचं अपंगत्व जर का कळलं, कर्णबधिरत्व जर का कळलं, दिव्यांगत्व जर का कळलं, तर त्या बाळावर लगेच उपचार होतील आणि तत्पर ते मूल वाचा भाषा प्रशिक्षणासाठी जाईल, स्वरनादसारख्या संस्थेत येईल आणि नॉर्मल स्कूलमध्ये जायला तयार होईल. दुसरं आपण जाऊयात की शाळांनी अशा मुलांना आपल्या सामावून घेतलं पाहिजे, कारण ही मुलं फक्त कर्णबधिर आहेत. हे कर्णबधिर जे आहे हे एक छुप्पं दिव्यांगत्व आहे, ते तुम्हाला दिसणार नाही समोरून. तुम्ही जेव्हा या मुलांना पाहाल तर तुम्हाला वाटेल अरे चांगलं सर्वसामान्य मूल आहे, पण भाषा ही खूप प्रभावी माध्यम आहे त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी, त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्याच्या आयुष्यासाठी. तेव्हा ते जर का त्याला दिलं, त्याला जर का सामावून घेतलं तर ते मूल चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकेल. समाजाला मला सांगायचं आहे की ही मुलं खूप कॅपेबल आहेत, त्यांच्यात सगळे गुण आहेत, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. नोकरी देताना कंपन्यांना मला सांगणं आहे की खूप कष्ट घेऊन पालकांनी त्यांना मोठं केलं आहे, त्यांना शिक्षण दिलेलं आहे, तेव्हा तुम्ही त्यांना सामावून घ्या, त्यांच्यावर विश्वास दाखवा, ते नक्कीच तुमचा विश्वास सार्थ करतील.
बरोबर. खरं तर स्वरनाद मागच्या 3 दशकांपासून कर्णबधिर बालकांच्या कल्याणासाठी काम करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेच्या आधारवड म्हणजे रक्षा देशपांडे मॅम. मॅम, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खरं तर या आंतरराष्ट्रीय कर्णबधिर दिनानिमित्त तुमच्या पुढील ज्या काही योजना आहेत, तुमचे जे काही ध्येय आहेत ते पूर्ण होत अशी तुम्हाला सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.